श्री स्वामी समर्थ. सावधान कर्क राशीच्या जातकांनो, 2026 नवीन वर्ष लागताच जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात तुमच्यासोबत अशी एक भयंकर घटना घडणार आहे, जिथे तुम्हाला नको असतानाही जबरदस्तीने शारीरिक संबंध बनवावे लागतील. कोणत्या त्या तीन जागा आहेत जिथे पाऊल ठेवणे म्हणजे साक्षात नरकाचे द्वार उघडण्यासारखे आहे? गुरुजींनी वर्तवलेली ही थरारक भविष्यवाणी पूर्ण ऐकूनच घराबाहेर पडा. कर्क राशीच्या जातकांनो, तुमची राशी चंद्रतत्वाची आहे, ज्यामुळे तुम्ही मनाने अतिशय हळवे आणि भावूक असता, पण नेमका याच स्वभावाचा फायदा काळ घेणार आहे. 2025ची ही शेवटची रात्र तुमच्या आयुष्यात नवी पहाट आणणार की तुम्हाला अंधारमय भविष्यात ढकलणार, याचा फैसला आता अटळ झाला आहे. गुरुजींनी ग्रहांच्या स्थितीचे अत्यंत खोलवर विश्लेषण केले असून त्यानुसार जानेवारी 2026चा पहिला आठवडा तुमच्या चारित्र्याची आणि संयमाची सर्वात मोठी परीक्षा घेणारा ठरेल. तुमच्या कुंडलीत राहू आणि चंद्राचे असे एक विचित्र ग्रहण लागत आहे, जे तुमच्या बुद्धीवर ताबा मिळवून तुम्हाला विनाशाच्या मार्गावर घेऊन जाईल. गुरुजी स्पष्ट सांगतात की हा काळ कर्क राशीसाठी एखाद्या मायाजालासारखा असेल. एका बाजूला तुम्हाला अफाट यश आणि धनलाभाचे आमिष दाखवले जाईल, तर दुसरीकडे तुम्हाला अशा एका जाळ्यात ओढले जाईल जिथे तुमची सुटका होणे केवळ अशक्य आहे. या काळात अशा तीन भयानक जागांचा योग तुमच्या नशिबात येत आहे, जिथे तुम्ही चुकूनही गेलात तर परिस्थिती तुमच्या हाताबाहेर जाईल. त्यामागचा पडदा उघडण्यासाठी गुरुजींनी सांगितलेली ही भविष्यवाणी पूर्ण बघूनच जा, कारण ही वेळ केवळ नवीन वर्षाच्या स्वागताची नाही, तर स्वतःची इज्जत आणि आपला सुखी संसार वाचवण्याची आहे. जर तुम्ही हा इशारा दुर्लक्षित केला तर नंतर पश्चाताप करायलाही वेळ उरणार नाही. हा व्हिडिओ केवळ माहिती नाही, तर तुमच्या भविष्यासाठी दिलेली एक चेतावणी आहे. मेष आणि कुंभ राशीनंतर आता कर्क राशीवर संकटाची ती काळी सावली पडली आहे. ग्रहांचा राजकुमार बुध तुम्हाला सुवर्ण संधी देईल, पण त्याचवेळी मंगळाची वक्रदृष्टी तुम्हाला अशा कृत्याकडे प्रवृत्त करेल ज्याचे ओझे तुम्हाला आयुष्यभर वाहावे लागेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्या तीन जागा नीट समजून घ्या आणि गुरुजींनी सांगितलेले उपाय अंमलात आणा. तुमची एक छोटीशी सतर्कता तुम्हाला साक्षात मृत्यूघंटेपासून वाचवू शकते. कर्क राशीच्या जातकांनो, 2025 संपून जसे 2026चे नवीन वर्ष लागेल तसे अवकाशात एक भयंकर ग्रहतांडव सुरू होणार आहे. गुरुजींच्या मते जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात तुमचा राशीस्वामी चंद्र हा राहूच्या अत्यंत जवळ येणार असून त्यावर मंगळाची वक्रदृष्टी पडणार आहे. ही ग्रहांची स्थिती तुमच्या मनात प्रचंड अस्वस्थता आणि भीती निर्माण करेल. कर्क राशीचे जातक मुळातच संवेदनशील असतात, पण हे ग्रहमान तुमच्या बुद्धीवर असा काही ताबा मिळवेल की तुम्हाला चांगल्या आणि वाईट गोष्टींमधील फरक समजणे कठीण होईल. ही केवळ काळाची चाल नाही, तर तुमच्या संयमाची घेतली जाणारी सर्वात कठीण परीक्षा आहे. गुरुजींनी स्पष्ट इशारा दिला आहे की जानेवारीचा हा पहिला आठवडा तुमच्या आयुष्यात अशा काही विचित्र घटना घेऊन येईल ज्याचा परिणाम तुमच्या पुढील 10 वर्षांच्या भविष्यावर होऊ शकतो.
ग्रहांची ही नकारात्मक शक्ती तुम्हाला एका अशा अदृश्य चक्रव्यूहाकडे ढकलत आहे, जिथे तुमची एक छोटीशी चूक तुमच्या सुखी संसाराची राखरांगोळी करू शकते. या काळात तुम्हाला अशा काही लोकांशी सामोरे जावे लागेल जे तुमच्या भावनांचा गैरफायदा घेऊन तुम्हाला त्या तीन भयानक ठिकाणांच्या विळख्यात ओढण्याचा प्रयत्न करतील. तुमची ही भावनिक कमजोरीच तुमच्या विनाशाचे कारण ठरू शकते, असे गुरुजींचे भाकीत आहे. मात्र या संकटाच्या सावटाखाली एक सुवर्ण संधी देखील दडलेली आहे. गुरुजी सांगतात की 2026मध्ये गुरुग्रहाची अनुकूल स्थिती तुमच्यासाठी प्रगतीचे नवीन मार्ग उघडणार आहे. नोकरीत तुम्हाला मोठे पद मिळण्याचे योग आहेत आणि आर्थिकदृष्ट्या तुम्ही खूप मजबूत होणार आहात. अडकलेली कामे वाऱ्याच्या वेगाने पूर्ण होतील आणि समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. कर्क राशीच्या जातकांना यावर्षी एखादी मोठी मालमत्ता किंवा स्वतःचे स्वप्नातील घर खरेदी करण्याची संधी मिळेल. हा काळ तुम्हाला गरिबीतून श्रीमंतीकडे नेणारा राजयोग घेऊन येत आहे, जो तुमच्या आयुष्यात सुखाचे दिवस परत आणेल. व्यापाराच्या क्षेत्रात कर्क राशीच्या जातकांसाठी 2026 हे वर्ष मैलाचा दगड ठरेल. नवीन भागीदारी आणि परदेशातील लोकांशी होणारे व्यवहार तुम्हाला अफाट धनलाभ करून देतील. जे तरुण नोकरीच्या शोधात आहेत त्यांना जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यानंतर अशी काही बातमी मिळेल जी त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला आनंदाचे भरते घेऊन येईल. तुमच्या कल्पनाशक्तीला आणि सृजनशीलतेला योग्य वाव मिळेल, ज्यामुळे तुम्ही तुमच्या क्षेत्रात अग्रस्थानी राहाल. ग्रहांचा राजकुमार बुध तुमच्या वाणीमध्ये अशी काही मोहिनी भरेल की अशक्य वाटणारी कामेही तुम्ही केवळ बोलून पूर्ण कराल. पण या अफाट यशासोबतच गुरुजींनी एक गंभीर इशारा दिला आहे. जेव्हा पैसा आणि प्रसिद्धी तुमच्या दारी येईल तेव्हा तुमच्यात अहंकार येण्याची दाट शक्यता आहे. हा अहंकार तुमच्या जवळच्या नात्यांना तुमच्यापासून तोडू शकतो. नशिबाने दिलेल्या या संधीचा आनंद घेताना पाय जमिनीवर ठेवा. लक्षात ठेवा, एका बाजूला तुमचा भाग्योदय होत असतानाच दुसरीकडे त्या तीन जागांचे संकट तुमच्या चारित्र्यावर घाला घालण्यासाठी दबा धरून बसले आहे. जर तुम्ही यशाच्या नशेत स्वतःला विसरलात तर साक्षात लक्ष्मी देखील तुमच्या दारातून पाठ फिरवू शकते. त्यामुळे सतर्क रहा आणि गुरुजींनी सांगितलेली ती ठिकाणे टाळा. कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजींनी ग्रहांच्या अत्यंत क्रूर योगावरून असा इशारा दिला आहे की जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात तुमच्या नशिबात अशी तीन काळ सापळा ठरणारी ठिकाणे निर्माण झाली आहेत, जिथे तुम्ही चुकूनही जायचे नाही. कर्क राशीचा स्वभाव अत्यंत हळवा आणि दयाळू असतो आणि काळ याच गुणांचा वापर करून तुम्हाला विनाशाच्या दरीत ढकलणार आहे. गुरुजी म्हणतात की या ठिकाणी गेल्यावर तुमची सारासार विचार करण्याची शक्ती नष्ट होईल. तिथे तुमच्यावर अशा काही शक्तींचा प्रभाव पडेल की तुम्हाला नको असतानाही एका अशा शारीरिक विळख्यात ओढले जाईल, जिथून बाहेर पडताना तुमची प्रतिष्ठा आणि तुमचा स्वाभिमान कायमचा धुळीला मिळेल.
गुरुजींनी सांगितलेले पहिले ठिकाण म्हणजे एकाकी असलेल्या किंवा दुखी असलेल्या एखाद्या विवाहित स्त्रीचे घर. जानेवारीच्या सुरुवातीला तुम्ही तिला मदत करण्याच्या बहाण्याने किंवा सांत्वन देण्यासाठी तिथे जाल. कर्क राशीचे जातक इतरांचे दुःख पाहून लवकर विरघळतात, पण गुरुजी सावध करतात की तिथे गेल्यावर परिस्थिती असे वळण घेईल की तुम्ही स्वतःवरचा ताबा गमावून बसाल. त्या घराच्या चार भिंतींच्या आड तुमच्याकडून एक असे कृत्य घडेल ज्याला गुरुजींनी जबरदस्तीने बनलेले संबंध असे संबोधले आहे. तिथून बाहेर पडताना तुमच्या मनावर पश्चात्तापाचा असा डाग असेल जो आयुष्यभर पुसता येणार नाही. हे ठिकाण तुमच्या सुखी संसाराला आग लावणारे ठरेल. दुसरे आणि तिसरे ठिकाण म्हणजे एका निर्जन रस्त्यावर असलेले रिसॉर्ट किंवा हॉटेल आणि रात्रीच्या वेळी भेट दिलेले एखादे जुने परिचित ठिकाण. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात मद्य किंवा पार्टीच्या नावाखाली तुम्हाला अशा ठिकाणी नेले जाईल जिथे तुमची भेट तुमच्या भूतकाळातील एखाद्या व्यक्तीशी किंवा जुन्या प्रेयसीशी होईल. गुरुजी स्पष्ट सांगतात की तिथे भावनांचा असा भयंकर भडका उडेल की तुम्ही साक्षात पापात पाऊल ठेवणार आहात. मद्याच्या धुंदीत किंवा भावनेच्या आहारी जाऊन तुम्ही असे काही संबंध प्रस्थापित कराल ज्याचा व्हिडिओ किंवा पुरावा तुमच्या विनाशाचे कारण ठरेल. या तीन जागांपासून स्वतःला लांब ठेवा, अन्यथा नशिबाने दिलेला राजयोग तुमच्या चारित्र्यावरील कलंकामुळे मातीला मिळेल. कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजींनी अत्यंत गंभीर शब्दांत इशारा दिला आहे की जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात तुमच्याकडून घडलेली एक छोटीशी चूक तुमच्या सुखी संसाराला आग लावू शकते. कर्क राशीचा जातक कुटुंबाला सर्वस्व मानतो, पण याच काळात चंद्रावरील राहूचे सावट तुम्हाला क्षणिक मोहाकडे वेगाने खेचून नेईल. गुरुजी म्हणतात की त्याचे परिणाम तुमच्या पूर्ण कुटुंबासाठी विनाशकारी असतील. तुम्ही कितीही लपवण्याचा प्रयत्न केलात तरीही त्या तीन ठिकाणी घडलेली घटना तुमच्या वागण्यात आणि चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसून येईल. तुमच्या जीवनसाथीच्या विश्वासाला तडा जाण्याची हीच ती वेळ असेल जेव्हा तुमच्या घरात संशयाचे असे भूत प्रवेश करेल की ज्यातून बाहेर पडणे अशक्य होईल. कर्क राशीच्या विवाहित पुरुषांसाठी हा काळ एखाद्या धडकी भरवणाऱ्या स्वप्नासारखा असेल. गुरुजी सांगतात की ग्रहांच्या वक्रदृष्टीमुळे तुमचे हे गुप्त संबंध फार काळ लपून राहणार नाहीत. जर ही गोष्ट घरापर्यंत पोहोचली तर समाजात तुमची नाचक्की होईलच, पण तुमच्या पत्नीसोबतचे नाते कायमचे तुटू शकते. कर्क राशीचे लोक मनातून खूप हळवे असतात आणि एकदा का तुमच्या चारित्र्यावर संशयाची सुई आली की तुम्ही मानसिकरित्या कोलमडून जाल. तुमच्या मुलांचे भविष्य आणि घराची इभ्रत एका चुकीच्या वळणामुळे पणाला लागणार आहे हे विसरू नका. ही वेळ केवळ स्वतःला वाचवण्याची नाही, तर आपल्या घराची शांतता टिकवण्याची आहे. गुरुजींनी दिलेला सर्वात महत्त्वाचा मंत्र म्हणजे आपल्या जिभेवर दगड ठेवा. जानेवारीच्या त्या पहिल्या आठवड्यात जे काही घडेल ते स्वतःच्या काळजाच्या खोल कोपऱ्यात गाडून टाका, कारण ही गोष्ट कोणालाही सांगणे म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेण्यासारखे आहे. कदाचित तुमचे काही मित्र म्हणवणारे लोक तुम्हाला गुपिते उघडण्यासाठी प्रवृत्त करतील, पण लक्षात ठेवा, एखादी छोटीशी हिंटसुद्धा तुमच्या नात्याचा शेवट करणारी ठिणगी ठरू शकते. ही वेळ तुमच्या संयमाची आणि चारित्र्याची सर्वात मोठी परीक्षा घेणारी ठरेल. जर तुम्हाला तुमचे घर आणि मान सन्मान वाचवायचा असेल तर गुप्तता पाळणे हाच एकमेव मार्ग आहे, अन्यथा तुमच्या आयुष्यात केवळ पश्चात्ताप उरेल. कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार 2026चे हे वर्ष तुमच्या करिअरसाठी एक मैलाचा दगड ठरणार आहे. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यातील संकटातून जर तुम्ही स्वतःला वाचवले तर त्यानंतरचा काळ तुमच्यासाठी यशाची कवाडे उघडणारा असेल. नोकरी करणाऱ्या जातकांना प्रमोशन मिळण्याचे प्रबळ योग आहेत. विशेषतः सरकारी क्षेत्राशी संबंधित लोकांना मोठे धनलाभ होतील. व्यापाऱ्यांसाठी हा काळ अफाट विस्ताराचा आहे. तुमच्या कल्पनाशक्तीला आणि मेहनतीला नशिबाची मोठी साथ मिळेल. गुरुजी म्हणतात की तुमची आर्थिक बाजू इतकी मजबूत होईल की तुम्ही जुनी कर्ज फेडून एक सन्मानजनक आयुष्य जगण्यास सुरुवात कराल. आरोग्याच्या बाबतीत गुरुजींनी कर्क राशीच्या जातकांना एक विशेष इशारा दिला आहे. जानेवारीच्या पहिल्या पंधरवड्यात मानसिक तणावामुळे तुम्हाला पोटाचे विकार किंवा निद्रानाशाचा त्रास होऊ शकतो. तुमची राशी जलतत्वाची असल्याने या काळात थंडी आणि पाण्यापासून होणाऱ्या आजारांपासून सावध राहा. मात्र फेब्रुवारीपासून तुमचे आरोग्य उत्तम सुधारेल आणि तुमच्यात एक नवीन चैतन्य जाणवेल. गुरुजी सांगतात की आरोग्य चांगले ठेवायचे असेल तर या काळात मद्यपान आणि बाहेरील खाणे टाळा, कारण शरीराची साथ असेल तरच तुम्ही नशिबाने दिलेल्या या संपत्तीचा आणि सुखाचा उपभोग घेऊ शकाल. ज्या कर्क राशीच्या तरुण तरुणींचा अद्याप विवाह झालेला नाही त्यांच्यासाठी 2026 हे वर्ष आनंदाची बातमी घेऊन येत आहे. गुरुजींच्या मते तुमच्या कुंडलीत विवाहाचे अत्यंत शुभयोग जुळून येत आहेत. जानेवारीच्या अखेरीस एखादे असे स्थळ येईल जे तुमच्या संपूर्ण कुटुंबाला पसंत पडेल. मात्र अविवाहितांनी या काळात क्षणिक सुखाच्या मागे लागून आपले चारित्र्य डागाळू देऊ नये. जर तुम्ही संयम राखलात तर तुम्हाला एक अतिशय समजूतदार आणि श्रीमंत जोडीदार मिळेल, जो तुमच्या आयुष्याचे सोने करेल. विवाहातील अडथळे दूर होऊन घरामध्ये सनई चौघड्यांचे सूर घुमण्याची वेळ आता जवळ आली आहे. कर्क राशीच्या जातकांनो, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यातील त्या काळ सापळ्यातून स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला वाचवण्यासाठी गुरुजींनी काही अत्यंत प्रभावी आणि आध्यात्मिक उपाय सांगितले आहेत. तुमची राशी चंद्राच्या अधिपत्याखाली असल्याने तुमचे मन विचलित होणे स्वाभाविक आहे. अशा वेळी मनावर नियंत्रण मिळवण्यासाठी दररोज सकाळी ओं सोमाय नमः किंवा ओं नमः शिवाय या मंत्राचा जप करणे तुमच्यासाठी संजीवनी ठरेल. गुरुजी म्हणतात की हा जप तुमच्याभोवती एक संरक्षक कवच तयार करेल, ज्यामुळे त्या तीन ठिकाणांमधील नकारात्मक शक्ती तुमच्या बुद्धीवर ताबा मिळवू शकणार नाहीत. तुमच्या अंतर्मनातील आवाज तुम्हाला धोक्याची पूर्वसूचना देईल.
दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे जलाभिषेक. गुरुजींनी विशेष सूचना दिली आहे की जर तुम्हाला 31 डिसेंबरच्या रात्री किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात भीती किंवा अस्वस्थता वाटली तर त्वरित चंद्राच्या प्रकाशात बसून शांत रहा किंवा पिण्याच्या पाण्यात थोडे गंगाजल मिसळून त्याचे प्राशन करा. तसेच सोमवारी महादेवाच्या पिंडीवर पांढरी फुले आणि कच्चे दूध अर्पण करा. कर्क राशीच्या लोकांनी या काळात शक्यतो गडद रंगाचे कपडे टाळून पांढऱ्या किंवा हलक्या निळ्या रंगाच्या वस्त्रांचा वापर करावा. हे रंग तुमचे मन शांत ठेवतील आणि तुम्हाला कोणत्याही शारीरिक किंवा मानसिक जाळ्यात अडकण्यापासून वाचवतील. गुरुजींचा शेवटचा आणि सर्वात कडक इशारा म्हणजे अनोळखी लोकांशी जवळीक टाळा. जानेवारीच्या पहिल्या 7 दिवसांत कोणाकडूनही दिलेले पेय किंवा अन्न ग्रहण करू नका, कारण त्यातून तुमच्यावर वशीकरण किंवा संमोहनाचा प्रयत्न होऊ शकतो. आपल्या कुलदेवतेचा दिवा घरात अखंड तेवत ठेवा आणि शक्य असल्यास संध्याकाळी रामरक्षा किंवा हनुमान चालिसा वाचा. गुरुजी खात्रीने सांगतात की जे जातक या नियमांचे पालन करतील त्यांच्यावर कितीही मोठे संकट आले तरी स्वामींचे आशीर्वाद त्यांना त्यातून सुखरूप बाहेर काढतील. तुमचे नशीब तुमच्या हातात आहे. फक्त ईश्वरावर श्रद्धा ठेवा आणि सावध रहा. आणि वेळ आता आली आहे. जर तुम्हाला तुमच्या कुलदैवतावर आणि नशिबावर पूर्ण विश्वास असेल तर या व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि कमेंटमध्ये अत्यंत श्रद्धेने श्री स्वामी समर्थ, जय महालक्ष्मी, माझ्या घरातील सर्व संकटे दूर करा असे नक्की लिहा. तुमच्या श्रद्धेची ही एक हाक तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडण्यास नक्कीच मदत करेल. स्वामी तुम्हा सर्वांचे कल्याण करोत. श्री स्वामी समर्थ.